श्री राजराजेश्वर कावड पालखी सोहळ्यातील सर्वात मोठी कावड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डाबकी रोडवरील कावड यात्रेत रविवारी रात्री मोठा अपघात घडला. यात्रेतील भाविकांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर अचानक अपघातग्रस्त झाला. या दुर्घटनेत तब्बल 22 शिवभक्त जखमी झाले असून त्यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. काहींना खासगी रुग्णालयात दाखल केले गेले. वैद्यकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व जखमींची प्रकृती धोकादायक नाही. दुर्घटनेमुळे काही वेळ कावड यात्रा स्थगित झाली होती. मात्र जखमींवर उपचार सुरू झाल्यानंतर पुन्हा भक्तिमय वातावरणात कावड यात्रा सुरू करण्यात आली. सकाळी मोठ्या उत्साहात निघालेली डाबकी रोडवासी कावडचा ट्रॅक्टर पलटी झाल्याने हा अपघात झाला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंकित ढोले, शुभम कडू, विश्वजित महल्ले, प्रतीक काशीद, ऋषी गावंडे, यश बडे, वैभव ठाकरे, ओम वाघ, सागर बावस्कर, अमित बख्तरिया, वैभव ठाकरे आदी युवक जखमी झाले. सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर आहे, अशी माहिती रुग्णालयाने दिली आहे.